देशात सगळ्यात फास्टेस्ट काम कुठे चालू असेल तर कोल्हापूरच्या या शेंगापाडच्या हॉस्पिटलचं काम. कारण तुम्ही पहिला जो आमचा स्लॅब घातला तुम्ही आला होता, आता चौथा स्लॅब चालू आहे त्याचा. आता मी अमल महाडिकांना आणि आदिल फरांना सांगितलेलं आहे, मला आता सांगली जिल्ह्याच्या rashtravadi काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला जाऊन मला महालक्ष्मी ट्रेन पकडायची आहे, त्यामुळे तुम्ही ह्या रस्त्यानं जावा. 100 फुटी रोड तुम्ही तुम्हाला लागला तर तुम्ही इकडे जावा. 100 फुटी रोड आम्ही वैद्यकीय शिक्षण विभागाच्या पैशानं केलेला आहे, महानगरपालिकेने केलेला नाही आणि इतका उत्कृष्ट झालेला आहे. मला वाटतं तो रोड amalmahadik तुमच्या मतदारसंघामध्ये आम्ही केलेला आहे आणि या रोडच्या पलीकडं आपलं खंडपीठ होणार आहे आणि महानगरपालिकेची इमारत होणार आहे आणि बहुचर्चित आणि आपण पेंडिंग असलेला अजून IT विभाग राहिलेला आहे आणि डेंटल कॉलेज जरा गणिताला करण्याची माझी इच्छा आहे. आता अमल महाडिकांची मागणी सातत्याने ती राहिलेली आहे, पण तिथं जागाच नाही, कृषी विभाग जागा द्यायला तयार नाही, त्यामुळे लवकरात लवकर आता एकच डेंटल राहिलेला आहे. आता MBBSच्या सीट आपण वाढवल्या. या राज्यामध्ये 12 MBBS नवीन शासकीय महाविद्यालय आपण स्थापन केली. आपण PGच्या तेवढ्या सीट इथं वाढवल्या. आपण BSc nursing सर्व शासकीय महाविद्यालयामध्ये BSc nursing colleges चालू केले. मला वाटतं या 2-2.5 वर्षामध्ये माझ्या वैद्यकीय शिक्षण विभागानं या सगळ्या कामांचं रेकॉर्ड ब्रेक काम केलं असा माझा अतिशय विनयानं दावा आहे.